नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नामलौकिक असलेले एक दिग्गजांपैकी एक व्यक्तिमत्व डॉक्टर राजीव डोंगरे आणि यासोबतच त्यांच्या सौभाग्यवती ज्या आहेत डोंगरे मॅडम, या दोघांच्या एक संकल्पनेमधून एक नवीन प्रयोग महिलांसाठी प्रथमतः वैजापूर तालुक्यामध्ये वैजापूर शहरात मंगळवारी तारीख अठ्ठावीस रोजी दुपारी चार वाजता होणार आहेत. नेमकं काय उद्देश आहे या कार्यक्रमामागचा, कशासाठी, कुठला हेतू नजरेसमोर ठेवून हा कार्यक्रम आखला गेला आहे? आपण डॉक्टर राजीव डोंगरे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत या कार्यक्रमाबद्दल. सर्वप्रथम महिलांसाठी हा पहिलाच कार्यक्रम आहे अशा पद्धतीचा होणार आहे. इतरही अनेक कार्यक्रम झालेत, परंतु हा कार्यक्रम घेतला जावा यासाठी पूर्वतयारी तुमची काही होती का आणि हाच कार्यक्रम महिलांसाठीच घेतला, पुरुषांसाठी का नाही, याच्या मागची काय संकल्पना काय?
नमस्कार. आपण ह्या वर्षी मकर संक्रांतीच्या निमित्त सगळ्या वैजापूर शहरातील लाडक्या बहिणींसाठी kranti nana Malegaokar यांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम जो पूर्ण संपूर्ण राज्यभर गाजलेला आहे, तो कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी मी आणि माझी अर्धांगिनी डॉक्टर सौ विजया डोंगरे आम्ही दोघांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि आपल्या वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत आहे.
आतापर्यंत जे जे कार्यक्रम झालेत सर, तर त्या कार्यक्रमामागचं काहीतरी म्हणजे उद्देश होता आणि तो उद्देश आता असा मानला जा जातो एक चर्चेमध्ये की डॉक्टर राजीव डोंगरे हे शिवसेना शिंदे गटामध्ये आता काम करतात, त्या पक्षामध्ये काम करतात, तर नगरपालिकेच्या अनुषंगानं हा कार्यक्रम डोळ्यासमोर ठेवून आखला जातोय की काय, किंवा त्यासाठी महिलांच्या मनामध्ये एक घर तयार होण्यासाठी ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आखला जातोय की काय, कारण आतापर्यंत kranti nana जे आहेत त्यांचे कार्यक्रम अशा पद्धतीनेच होत गेले, तर त्याबद्दल काय
खऱ्या अर्थानं वैजापूर शहरातील महिलांना, आमच्या लाडक्या बहिणींना एक व्यासपीठ मिळावं, त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांचा आत्मविश्वास वाढावा या निमित्ताने यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. ज्यामध्ये मनोरंजना मनोरंजनात्मक तर असणारच आहे, त्याबरोबर आम्ही काही स्पर्धांचं पण आयोजन केलेलं आहे आणि काही ज्या होतकरू आणि कलागुण संपन्न असलेल्या महिला आहेत त्यांना पैठणीसारख्या वस्तू त्यांना जिंकण्याची सुद्धा ह्या निमित्ताने संधी मिळणार आहे.
सांगा? काय वाटतं एकंदरीत तालुकाभरामध्ये आता तुमचा या कार्यक्रमासाठी प्रचार प्रसार सुरू आहे, साधारणतः या कार्यक्रमामध्ये किती महिला सहभागी होतील, कार्यक्रम स्थळ कुठलं निवडले?
ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही बऱ्याच दिवसापासून तयारी करतोय. संपूर्ण महायुतीची महिला आघाडी आणि रमेश पाटील बोरनारे आमदार यांचं संपूर्ण कार्यकर्ते यासाठी परिश्रम घेत आहेत. सर्वसाधारणपणे आमचा आम आमचा असा अंदाज आहे की जवळजवळ पाच हजार महिला या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील.
तर महत्त्वाचा एक प्रश्न आणखी एक विचारावा असं वाटतो की kranti nana malegaokar जे आहेत त्यांचे अनेक ठिकाणी कार्यक्रम बुक असतात, त्यांच्यापर्यंत पोहोचलात कसा, संपर्क झाला कसा आणि तारीख मिळाली कशी?
नाही, आम्ही त्यांचे आमच्या काही मित्रांबरोबर कार्यक्रम झाले होते आणि त्यामुळे आम्ही त्यांचे संपर्क केला आणि त्यांनी कार्यक्रम आपला अठ्ठावीस तारीख दिली म्हणून हा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेचं मैदान, मुलांच्या शाळेचं मैदान येथे अठ्ठावीस तारखेला मंगळवारी चार वाजता हा कार्यक्रम घेण्याचं नियोजित केलेलं आहे.
एवढा मोठा प्रचंड अवाढव्य खर्च या कार्यक्रमासाठी होतोय. तर प्रामुख्याने एक चर्चा अशी आहे राजकीय वलयामध्ये की डॉक्टर राजीव डोंगरे ही पूर्वतयारी करतायत नगरपालिकेसाठी, तर त्या अनुषंगाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं आहे असं जनतेचं म्हणणं आहे, अनेक ठिकाणी चर्चा आहेत, याबद्दल तुमचं मत?
नाही, खऱ्या अर्थानं अजून तर निवडणुका लागलेल्या नाही, परंतु फक्त हाच कार्यक्रम नाही तर गेल्या अनेक पंचवीस वर्षापासून मी आणि माझी पत्नी या वैजापूर शहरामध्ये अनेक कार्यक्रम घेत असतो आणि वेगवेगळ्या सामाजिक राजकीय व्यासपीठावर आमची उपस्थिती असते आणि मग समाजामध्ये काहीतरी चांगलं द्यावं, समाजाला चांगलं व्यासपीठ निर्माण करावं ह्या उद्देशाने आम्ही हे कार्यक्रम सातत्याने घेतच असतो.
प्रामुख्यानं महिला माता भगिनी आहेत आणि पुरुष वर्ग सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतो, तर त्यांच्यासाठी कुठलं महत्त्वाचं आव्हान तुम्ही बिंदासच्या माध्यमातून कराल?
नाही, खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आम्ही खास करून महिलांसाठीच घेतलेला आहे. आमच्या लाडक्या बहिणींना मोकळेपणानं तिथं तीन चार तास घालवता यावे ह्या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामुळे इथे अपेक्षित फक्त महिलाच आहेत.
अच्छा, तर जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा असा हा कार्यक्रम आहे. kranti nana malegaokar आणि खेळ पैठणीचा म्हटल्यानंतर साहजिक आहे त्यांचा चेहरा नजरेसमोर येतो. तर महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमासाठी डॉक्टर विजयाताई डोंगरे आणि डॉक्टर राजीव डोंगरे या दाम्पत्याच्या वतीनं कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. महायुतीच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय. भव्यदिव्य होत असलेला मंगळवार तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि विविध माता महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत, जसं आता सरांनी आपल्याला सांगितलं. तर शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न जाता जाता की ज्या पैठणीचा जो विषय आहे, तर साधारणतः कार्यक्रमासाठी असं काही कुठलं टार्गेट आहे की इतक्या इतक्या पैठण्या आपण त्या महिलांना देणार आहेत, किंवा असं काही नियोजन केलंय का तुम्ही, अशा अशा पद्धतीचं काही गिफ्ट त्या महिलांसाठी असणार आहे?
यामध्ये प्रमुख विजेत्या महिलांसाठी पैठण्यांचं आम्ही नियोजन बक्षिसं ठेवलेले आहेत आणि त्याबरोबर ज्या काही महिला या स्पर्धांमध्ये भाग घेतील त्यांना उत्तेजनार्थ आणि सहभागी झाल्याबद्दल त्यांनाही आम्ही पुरस्कृत करणार आहोत. त्यामुळे ह्या निमित्ताने मी तुम्हाला आवाहन करतो वैजापुरातील सर्व लाडक्या बहिणींना की तुम्ही ह्या कार्यक्रमासाठी या, तुमच्या चार तीन चार तास तुमच्या आनंदाचे तिथे घालवा, तुमच्या कलागुणांना वाव द्या आणि तुमचा आत्मविश्वास वाढवा. या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तुम्ही सर्वांनी जरूर यावं अशी विनंती मी करतो.
तर डॉक्टर राजीव डोंगरे सर यांनी विनंती केलेली आहे, सर्व महिला ज्या आहेत ग्रामीण भागातील असेल शहरातील असेल त्यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेला खेळ पैठणीचा क्रांती मळे kranti nana malegaokar यांच्या माध्यमातून प्रस्तुत होणारा हा कार्यक्रम तीन तासांचा असणार आहे.
पुन्हा एकदा मंगळवारी अठ्ठावीस फेब्रुवारी दुपारी चार वाजता या कार्यक्रमाला प्रारंभ होणार आहे. तर सर्व महिला माता भगिनींनी आवर्जून या कार्यक्रमाला हजेरी लावावी अशी अपेक्षा या दाम्पत्याच्या वतीनं विनंतीपूर्वक आवाहन करण्यात आलेलं आहे. तर आपण नक्की या, आम्ही येणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पुरुषांना हा कार्यक्रम बघायचा आहे त्यांच्यासाठी बिंदासच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण सेवा आपली या ठिकाणी असणार आहे. तर तुम्ही घरबसल्या सुद्धा हा कार्यक्रम पुरुष मंडळी पाहू शकता, परंतु महिलांनी त्या ठिकाणी प्रत्यक्षात येऊन सहभागी होणं अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद.